Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही माहिती जाणून घेणार आहोत ती ऐकल्यानंतर जो कोणी याचं प्रामाणिकपणे पालन करणार आहे, अर्थात त्याचं संपूर्ण वर्ष जे आहे ते सुखात आणि समाधानात जाण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. त्यामध्ये ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहे त्या एकदा तपासून पहा आणि तशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी सुख आणि समृद्धीच घेऊन येईल. तर चला सुरुवात करूया. तर आपला जो विषय असणार आहे तो खास यासंबंधी असणार आहे की नवीन वर्षाचं स्वागत करताना आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये काही गोष्टी मागे टाकायच्या आहे. बघा, दरवर्षी नवीन वर्ष येतं आणि आपण त्याचं अगदी उत्साहात स्वागत करत असतो, पण त्यासोबत जुन्या वर्षाकडून आपण काहीतरी अनुभव घ्यायचे आणि मग नवीन वर्षामध्ये पाऊल टाकायचं. तसंच या वर्षी देखील आपल्याला करायचं आहे. दोन हजार चोवीसमध्ये जे काही वाईट अनुभव आले त्यातून फक्त एक शिकवण घ्यायची आणि दोन हजार पंचवीस कसं आनंदाने जाईल याचा विचार करायचा. त्यासोबतच आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणणाऱ्या जर काही गोष्टी आपण दोन हजार चोवीसमध्येच सोडून दिल्या तर नक्कीच आपल्या दोन हजार पंचवीसचं स्वागत हे आनंदात होणार आहे. तर अशा कुठल्या गोष्टी आहे की ज्याने आपल्या घरातील नकारात्मकता रोखली जाऊ शकते, तर त्यापैकी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरातील जुने कपडे. बघा, आपल्या घरामध्ये बऱ्याचदा असं होतं की आपलं जे कपाट आहे ते अगदी कपड्याने गच्च भरलेलं असतं, पण त्यापैकी काहीच कपडे आपण वापरतो. त्यातले बरेचसे कपडे असे असतात की आपल्याला ते बसत नाही किंवा व्यवस्थित आपल्याला होत नाही, किंवा एखादा ड्रेस असा असतो की आपल्याला तो आवडतच नाही, किंवा अगदीच लहान मुलांचं उदाहरण घ्यायचं झालं तर त्यांच्याकडे देखील विविध प्रकारचे कपडे असतात आणि त्यांची जी उंची आहे ती पटापट वाढते आणि मग जे लहान झालेले कपडे आहे ते आपण आठवण म्हणून तसेच कपाटामध्ये ठेवतो. पण याने काय होतं, आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते. जे कपडे तुम्हाला वापरता येत नसतील किंवा ते अगदी व्यवस्थित दिसत आहे पण ते तुम्हाला घालायचे नसतील तर नक्कीच असे कपडे आपण धुवून स्वच्छ करून इस्त्री वगैरे करून अशा व्यक्तीला देऊ शकतो ज्या व्यक्ती त्याचा आनंदाने वापर करतील. किंवा लहान मुलांच्या बाबतीत असं ऐकायला मिळतं की पाच वर्षांपर्यंतच्या मुलांचे कपडे कोणालाही देऊ नये. तर हे बघा, पाच वर्षांपर्यंत भलेही तुम्ही ते जपून ठेवा, पण आपलं मूल एकदा पाच वर्षाचं झालं झालं की त्यानंतर बरेचसे असे अनाथ आश्रम आहे जिथे मुलांना खरंच कपड्यांची गरज असते. जर असे कपडे तुम्ही व्यवस्थितरित्या ठेवलेले असतील, देण्यासारखे असतील तर नक्कीच तुम्ही ते धुवून स्वच्छ करून छानपैकी त्या मुलांना नेऊन देऊ शकतात. जर तुमच्या मनात ही शंका असेल की पाच वर्षापर्यंत द्यायचे नाही तर पाच वर्ष तुम्ही तसेच एका बॅगमध्ये जपून ठेवा, पण आपलं मूल पाच वर्षाचं झाल्यानंतर तुम्हाला द्यायला काहीही हरकत नाही. मग त्यामध्ये स्वेटर असू द्या किंवा इतर कुठलेही कपडे असू द्या, आवर्जून तुम्ही ते दान करण्याचा प्रयत्न करा. याने दोन गोष्टी होणार आहे, तुमच्यामुळे कुणाला तरी मदत होणार आहे आणि दुसरं कारण म्हणजे आपल्या घरातील नकारात्मकता दूर जाणार आहे. आता बरेच जण म्हणतील की आपल्या घरातली नकारात्मकता काढायची आणि दुसऱ्यांना द्यायची का, तर हे बघा, दुसऱ्यांकडे ही नकारात्मकता जाणार नाही. आपल्या घरात नकारात्मकता का येते तर आपण त्याचा वापर करत नाही, पण अर्थात समोरची व्यक्ती जर त्याचा वापर करणार आहे तर त्याला त्याचा आनंदच होणार आहे.
त्यानंतर आपल्या बाबतीतही तसंच आहे. आपले जर असे काही कपडे असतील तर ते देखील आपण देऊ शकतो. पण कपडे अगदीच देण्यासारखे नसतील पण मग ते फक्त आपल्याला आवडतात किंवा कोणीतरी दिलेली आठवण आहे म्हणून ठेवत असू तर हे चुकीचं आहे. असे कपडे सरळ तुम्ही घंटागाडीमध्ये टाकून द्या. त्यानंतर आपल्या घरातील जुनी पुस्तकं किंवा रद्दी. आता पुस्तक म्हटलं तर त्यामध्ये जर खरंच काही शिकण्यासारखं असेल तर आपण नक्कीच ते ठेवू शकतो, कारण आपल्या पुढच्या पिढीला देखील ते वाचता येतात. पण बऱ्याचदा अशी काही मासिकं आपल्या घरामध्ये पडलेली असतात, जसं की दिवाळी अंक. दरवेळेस दिवाळी अंक येतो पण आपल्याकडनं तो वाचलाही जात नाही किंवा वाचला तरीही वर्षानुवर्षे आपण तो दिवाळी अंक साचून ठेवतो. त्या व्यतिरिक्त पाककृतींची पुस्तकं ही देखील पूर्वी खूप जास्त प्रमाणात बघायला मिळायची, पण आज मोबाईलमुळे, यूट्यूबमुळे आपल्याला रेसिपी वगैरे सहज आपल्याला मोबाईलवर उपलब्ध होतात आणि मग घरात पडलेल्या पुस्तकांचा काहीही उपयोग होत नाही. जर ती पुस्तकं तुम्ही वापरत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, पण जर तुम्ही अशी रद्दी जर घरामध्ये साचून ठेवली असेल ज्याचा तुम्हाला वापरच होत नाही तर अशी रद्दी किंवा अशा गोष्टी तुमच्या घरात नकारात्मकता आणतात. म्हणून लवकरात लवकर ह्या ज्या काही गोष्टी आहे त्या तुम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुटलेले किंवा फुटलेले भांडे. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये असे भांडे असतात ज्याचा आपण कधीच वापर करत नाही, फक्त आपल्या जुन्या लोकांची ती आठवण आहे म्हणून आपण आपल्या घरामध्ये त्या ठेवत असतो. आता वर्षातून एकदा जरी तुम्ही त्याचा वापर करत असाल तर नक्कीच तुम्ही ठेवा, पण खूप वर्ष उलटून गेलेले आहे पण त्याचा तुम्ही एकदाही वापर केला नाही असं जर होत असेल तर ती वस्तू मोडून किंवा ती वस्तू देऊन त्याऐवजी तुम्ही एखादी वापरात येणारी वस्तू घेऊन या. त्यावरही त्याच व्यक्तीचं, ज्या व्यक्तीने तुम्हाला ती वस्तू दिलेली आहे त्या व्यक्तीचं भलेही तुम्ही नाव टाका, जेणेकरून आठवण म्हणून आपल्याकडे ती राहील. पण एखादी गोष्ट आहे की जी तुम्ही वापरतच नाही तर ती तुम्ही घरात न ठेवता त्याचा वापर कसा करता येईल याचा विचार करा. आता असे भांडे असतील तर नक्कीच ते देऊन टाका. या व्यतिरिक्त तुटलेले काही भांडे असतील पण मग कढईचा कानच गेला आहे पण आपण वापरत आहोत, अशा प्रकारच्या जरी वस्तू असतील तर त्या देऊन तुम्ही नवीन वस्तू घेऊ शकतात. तसं करण्याचा आवर्जून तुम्ही प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये जर बंद घड्याळं असतील, मग ते हातावरचं असू द्या किंवा भिंतीला लावणारं असू द्या, एखादं बंद घड्याळ आहे ते रिपेअरच होत नाही तर नक्कीच ते घड्याळ तुम्ही काढून टाका. जर ते सेल वगैरे टाकून किंवा ते व्यवस्थित रिपेअर करून जर चांगलं होणार असेल तर आवर्जून तुम्ही तसं करा. पण आपल्या घरात जर बंद घड्याळ असेल तर आपलं नशीबही बंद पडायला वेळ लागत नाही असं म्हटलं जातं. म्हणून एकतर तुम्ही ते दुरुस्त करून घ्या किंवा मग ते तुम्ही सरळ घंटागाडीत टाकून द्या. त्यानंतर चप्पल बूट. आता बऱ्याच ठिकाणी एकाच व्यक्तीचे चार चार जोड बघायला मिळतात आणि लहान मुलांच्या बाबतीत तर विशेषतः असं होतं की मुलं भराभर वाढतात आणि त्यांची जी चप्पल बूट आहे ती तशीच राहते आणि मग त्यांना बसत नाही तरीही आपण त्या शू रॅकमध्ये तशाच जपून ठेवतो. अशी परिस्थिती जर तुमच्याकडे असेल तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे ह्या चप्पल वगैरे देखील तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि त्यानंतर एखाद्या गरजू व्यक्तीला ती दान करा, जेणेकरून त्या व्यक्तीला त्या वस्तूची मदत होईल, ती व ती जी वस्तू आहे ती कुठेतरी वापरात येईल. अशा पद्धतीने जर तुम्ही दान केलं तर घेणाऱ्या व्यक्तीचे आशीर्वादही तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या घरातील नकारात्मकता जाण्यासाठी देखील मदत मिळेल. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर समजा अशी फ्रेम आहे की ती घरामध्ये निगेटिव्हिटी आणते किंवा तिच्याकडे बघितलं तरीही आपल्याला एक प्रकारची नकारात्मकता जाणवते. आता बऱ्याचदा आपल्याला गिफ्ट वगैरे मिळतं आणि आपण काही कोणाला सांगत नाही की मला असं देऊ नको किंवा तसं देऊ नको. आणि समजा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला अशा प्रकारचं चित्र दिलेलं असेल की त्यामध्ये हिंस्रक प्राणी आहे किंवा मग युद्धाचं एखादं चित्र आहे किंवा अगदी वाळवंटाचं चित्र आहे, अशी जर फ्रेम तुमच्या घरामध्ये असेल तर ती काढून टाका. कारण कोरडवाहू किंवा वाळवंटातील किंवा अगदीच नकारात्मकता, उदासीन जे चित्र असतात ते आपल्या घरामध्ये ठेवायचे नाही. हे जर असतील तर ते देखील तुम्ही बाहेर काढून टाका. त्याऐवजी दुसरी फ्रेम तुम्ही आणून नक्कीच लावू शकतात. मुलांची खेळणी, बऱ्याचदा मुलं मोठी होऊन जातात पण त्यांची खेळणी आपण जपून ठेवतो आणि अर्थात त्यांची आठवण असते म्हणून आपण ती जपून ठेवायला हवी. पण जर अगदीच तुटलेली खेळणी असेल तर मग ती तुम्ही काढून टाका. किंवा जर मुलं खूपच मोठी झालेली असतील आणि त्या खेळणीचा जर तुम्हाला वापर होत नसेल तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे एखाद्या लहान मुलाला ती वस्तू दान करा. त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर किंवा त्या मुलाच्या बाळाच्या चेहऱ्यावर देखील एक प्रकारचं हास्य निर्माण होईल. तर अशा पद्धतीने करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्या दरवाजावरचं जे तोरण आपण लावलेलं असतं ते देखील जर खराब झालेलं असेल तरीही आपण ते लावून ठेवत असू तर काढून टाका. त्याऐवजी नवीन तोरण तुम्ही नक्कीच घेऊन येऊ शकतात, पण तुटलेलं वगैरे तोरण आपण आपल्या दाराला कधीही लावायचं नाही. या व्यतिरिक्त देवांचे फोटो, जर तुमच्या घरातील देवाचा एखादा फोटो फुटला असेल, त्याची काच गेलेली असेल तर तुम्ही ती काच बदलून घ्या, व्यवस्थित करून घ्या. पण जर तसं होणं शक्य नसेल तर मग तो जो फोटो आहे त्याला छान नैवेद्य पाणी करून तो जो फोटो आहे तो पाण्यामध्ये प्रवाहित करून द्या. इकडे तिकडे ठेवू नका. बऱ्याच ठिकाणी आपल्याला फोटो वगैरे बघायला मिळतात झाडाखाली किंवा मंदिरात, तर अशा ठिकाणी ते फोटो न ठेवता आपण ते वाहत्या पाण्यात सोडून द्यायचे आहे. आता काच वगैरे फुटली असेल तर आपण ती काच हळूच हाताने काढून घेऊ शकतो. मधला जो फोटो आहे तो कागदाचाच आहे तर तो आपण वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकतो. या व्यतिरिक्त तुटलेली किंवा खंडित झालेली मूर्ती असेल तर त्याला देखील नैवेद्य पाणी करायचं आहे आणि ती देखील आपल्याला वाहत्या पाण्यातच सोडून द्यायची आहे. इकडे तिकडे ठेवू नका, त्याने अजून आपल्याला दोष लागत असतो. एखादा ग्रंथ असेल त्याची अगदीच पानं पानं झाले असतील त्याला देखील आपल्याला घरात ठेवायचं नाही. त्याऐवजी आपण दुसरा नवीन ग्रंथ आणू शकतो किंवा तो जर व्यवस्थित होणार असेल तर तो व्यवस्थित करून घ्या. पण अगदीच पानं पानं झालेला एखादा ग्रंथ असेल तर तो घरामध्ये ठेवू नका, त्याऐवजी तुम्ही नवीन ग्रंथ घेऊन या. तुटलेलं फर्निचर, आता तुटलेलं जे फर्निचर आहे बऱ्याचदा आपण त्याचा वापर करत असतो. ठीक आहे, तुम्ही जर वापर करत असाल तर ते रिपेअर करून घ्या आणि मग त्याचा वापर करा. पण अगदीच तुटलेलं आहे अशा प्रकारे जर आपण तुटलेलं फर्निचर किंवा तुटलेल्या वस्तू जर घरामध्ये ठेवत असू तर त्याने देखील आपल्या घरामध्ये नकारात्मकता येते, हे लक्षात घ्या. इलेक्ट्रॉनिक वस्तू, जर एखादी वस्तू बंद पडलेली आहे ती रिपेअर होणार आहे तर नक्कीच रिपेअर करू शकतो. पण जर ती रिपेअरच होणार नाही तरीही आपण जर ती वर्षानुवर्षे घरामध्ये ठेवणार असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे हे जे वर्ष आहे ते संपण्याच्या अगोदर अशा वस्तू बाहेर काढा आणि आपल्या दोन हजार पंचवीसचं स्वागत करा. त्यानंतर पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे खाण्याचे पदार्थ. आता बऱ्याच जणांना ही गोष्ट पटणार नाही, पण बऱ्याचदा आपल्या बाबतीत असं होतं की आपलं फ्रीज जे असतं त्या फ्रीजमध्ये आपण बऱ्याचशा वस्तू छोट्या छोट्या ठेव भरून ठेवत असतो आणि बऱ्याचदा त्याची एक्सपायरी डेट जी आहे ती संपून जाते किंवा मग लोणचं वगैरे असतं, विविध प्रकारचे लोणचं आपल्याकडे असतं, मग ते फार जुनं होऊन जातं तरीही आपण ते खात नाही आणि फ्रीजमध्ये ते तसंच राहतं. जर तुम्ही त्या पदार्थांना जर वापरात आणणार असाल किंवा ते खाणार असाल तर चांगली गोष्ट आहे, पण एखादा पदार्थ असा असतो की फक्त कोणीतरी दिला आहे म्हणून आपण तो फ्रीजमध्ये साठवून ठेवतो, पण त्याला कोणी हातही लावत नाही. जर अशी परिस्थिती असेल तर सरळ तो पदार्थ तुम्ही टाकून द्या, पण अशा प्रकारे फ्रीजमध्ये किंवा कुठल्याही बरणीमध्ये असे पदार्थ जमा करून ठेवू नका. आता ह्या गोष्टी कुणीही जाणून बुजून करत नाही, पण बऱ्याचदा कळत न कळत आपल्याकडून त्या गोष्टी होऊन जातात, म्हणून या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी मी तुम्हाला छोट्या छोट्या सांगितल्या आहे ज्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता ह्या ज्या गोष्टी आहे त्या आपल्याला कधी बाहेर काढायच्या, तर आता अमावस्या येत आहे, तीस तारखेला अमावस्या आहे आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येच्या आधी जर आपण ह्या वस्तू घराबाहेर काढल्या आणि मग एक तारखेची आपण तयारी केली तर निश्चितच आपलं वर्ष सुखाचं जाईल, समृद्धीचं जाईल. आता आपलं वर्ष सुखात समृद्धीत जाण्यासाठी आपल्याला कष्ट देखील करावे लागतात, पण जर आपण वास्तुशास्त्राला अनुसरून काही गोष्टींचं अनुकरण केलं तर त्याचा देखील आपल्याला खूप हातभार लागत असतो. तुम्ही करून पहा आणि त्याचा अनुभव घ्या. या व्यतिरिक्त आवर्जून आपल्याला एक वस्तू घरात घेऊन यायची आहे. आतापर्यंत कुठल्या वस्तू बाहेर काढायच्या हे आपण जाणून घेतलं, पण हे वर्ष संपण्यापूर्वी आपल्याला घरामध्ये काय आणायचं आहे तर आपलं कॅलेंडर. आता बरेच जण म्हणतील की अरे आपण तर कॅलेंडर आणणारच आहोत, पण बऱ्याच ठिकाणी असं देखील होतं की एक तारीख येऊन जाते, दहा तारीख येऊन जाते, अख्खा जानेवारी महिना संपतो पण नवीन कॅलेंडर घरामध्ये येत नाही. कारण आजकाल प्रत्येकाकडे मोबाईल आहे, मोबाईलवर सहज आपल्याला वेळही दिसते आणि तारीखही दिसते, म्हणून कुठेतरी आपण ह्या गोष्टीला महत्त्व देत नाही. पण एक तारखेला आपलं जुनं कॅलेंडर आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि नवीन कॅलेंडर आपल्या भिंतीवर लावायचं आहे. कॅलेंडरविषयी जे काही नियम आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, ते हवं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देत आहे, ते देखील नियम तुम्ही बघून घ्या. तो व्हिडिओ देखील तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.